नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत काळे मनुके खाण्याचे आरोग्यासाठी फायदे. यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म, बीटा कॅरोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यांसारखे अनेक पोषक घटक असतात, जे आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. काळा मनुका रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी सेवन केल्यास त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. चला तर मग जाणून घेऊया काळा मनुका खाण्याचे फायदे. नंबर 1, काळे मनुके खाल्ल्याने कोरडा खोकला बरा होतो. नंबर 2, अनेकांना तोंडाची दुर्गंधी अशा आरोग्याचा सामना करावा लागतो. काळा मनुका त्यावर फायदेशीर उपाय आहे. काळ्या मनुक्याचे सेवन केल्याने तोंडाची दुर्गंधी कमी होते. नंबर 3, यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असते, त्यामुळे तुम्हाला याचे सेवन केल्याने जास्त वेळ पोट भरल्यासारखे राहते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी किंवा वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी काळे मनुके खाणे फायदेशीर ठरते. नंबर 4, काळ्या मनुका हाडांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहेत. यामध्ये उच्च कॅल्शियम असते, त्यामुळे ते हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. नंबर 5, उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनी काळ्या मनुका खाव्यात, कारण यात पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते. हे उच्च कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरते. हृदयविकाराने ग्रस्त असलेल्या लोकांनी देखील काळे मनुके खाणे फायदेशीर आहे. नंबर 6, याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील हे उत्तम अन्न आहे. नंबर 7, मोतीबिंदू असणाऱ्या लोकांनी काळ्या मनुक्याचे सेवन केल्याने दृष्टी कमी होण्याची समस्या दूर होते. नंबर 8, काळ्या मनुक्यात लोह व इतर जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. हाय ब्लड प्रेशरची समस्या असेल तर हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि किडनी निकामी होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणे आवश्यक असते. त्यासाठी काळ्या मनुक्याचे सेवन करावे. नंबर 9, काळ्या मनुका पाण्यात भिजवून खाल्ल्यास पोट साफ होऊन बद्धकोष्ठतेची समस्या दूर होण्यास मदत होते. पोटदुखी आणि पचनाच्या समस्यांवर काळे मनुके गुणकारी आहेत. नंबर 10, दात आणि हिरड्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. नंबर 11, काळ्या मनुक्यांमध्ये हाडे बळकट आणि मजबूत करण्यासाठी आवश्यक असणारी कॅल्शियम असते. त्यामुळे नेहमीच आणि योग्य प्रमाणात काळे मनुक्याचे सेवन करावे. नंबर 12, काळ्या मनुक्यांतील गोडवा हा नैसर्गिक असतो. रक्तातील साखर त्यामुळे नियंत्रणात राहते. मधुमेह असणाऱ्या लोकांनीही काळे मनुके अवश्य खावेत. नंबर 13, काळ्या मनुक्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे घटक असतात. त्यामुळे काळे मनुके खाल्ल्याने शरीरातील पित्ताचा त्रास कमी होतो.
नंबर 14, काळे मनुके खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. थकवा, ताणतणाव कमी होतो. त्यामुळे दररोज सकाळी काळे मनुके खावेत. नंबर 15, याच्या सेवनाने तुमची त्वचा चमकदार बनते. काळ्या मनुक्यांमध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे त्वचा अधिक तरुण दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर पण करा.